K D M कंपनीने हे काढलेलं जे वाण आहे हे सातशे अकराचं एकदम क्वालिटी चांगली वाटते. नमस्कार, मी vitthal मोतीराम kangane, राहणार वंजारवाडी, kandhar, नांदेड.
तालुका, जिल्हा. अ, तुमचा मोबाईल नंबर सांगू शकता?
हो, seven two one nine five eight seven three eight five.
हं.
ही गजानन कृषी सेवा केंद्र kandhar येथून K D M सातशे अकरा कंप याचं कंपनीचं हे गव्हाचं बियाणं आणलेलं आहे आणि आम्ही या रब्बी हंगामामध्ये याची पेरणी केलेली आहे. आता माझ्याकडे दोन प्लॉट इथं जवळपास तीन एकरचे दोन प्लॉट आहेत. बाकीचं जे आहे हे के डी एमचं जे वाण आहे, हा वाण याची ठुशी, याची उंची इतर इकडच्या आता आहे या ठिकाणाहून दुसरं वाण आहे त्यापेक्षाही याचं उंची आणि याच्या ठुशीमध्ये खूप काही फरक दिसून येतो. म्हणून जवळपास आता याच्या पाच पाळ्या पाण्याच्या संपलेल्या आहेत. आता शेवटची पाण्याची पाळी दिल्यानंतर याचा उतारा चांगला येण्याची आम्हाला एकदम शक्यता चांगली वाटते, कारण याच्या ठुशीची जाडी, याची लांबी याच्यावरून आम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे की याच्यामध्ये चांगलं उत्पादन मिळेल आणि विशेषतः की या गव्हावर कुठलाही आजपर्यंत रोग जास्त पडलेला नाही. आम्ही प्रतिबंधात्मक योजनेचे कीटनाशक कीटकनाशक थोडेफार फवारले, परंतु प्रतिसाद चांगला मिळाला त्याचा आणि पीक जोमानं आलेलं आहे. आणि म्हणून K D M कंपनीने हे काढलेलं जे वाण आहे हे सातशे अकराचं एकदम क्वालिटी चांगली वाटते. आता याचा जे उतारा काय येईल, निश्चितच याचा उतारा चांगला येईल असं वाटतं. या बहुतेक याची बनणारी पोळी आहे ही सुद्धा या क्वालिटीची कशी बनेल आता ते खाल्ल्यानंतर पुढे भविष्यात त्याविषयी बोलता येईल आम्हाला. परंतु जे एम पीचा शिवोर गहू आहे किंवा गुजरातचा शिवोर गहू आहे आणि त्यामध्ये जे काही हाय क्वालिटीचे जे काही प्रोडक्ट आहे ते या गव्हाच्या स संदर्भामध्ये व्हीटमध्ये त्यामधला एक उत्कृष्ट नमुना ठरेल जर याची पोळी नरम आली तर.
बाकी व्हरायटीमध्ये आणि याच्यात काय फरक सांगू शकता शेतकऱ्यांना?
सर्वात महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये भेसळ नाही. हा जो एक समांतर आपल्या जेवणाच्या ताटाचं पाट ज्या पर्याय स पर्य प्रमाणे समांतर आहे, हे एकदम असं थळ्याच्या पाटीप्रमाणे दिसतं, यामध्ये भेसळ नाही तुमच्या वाणामध्ये. आणि आज इकडचं जर पाहिलं तर याच्यामध्ये ठिकठिकाणी भेसळ आहे या वाणामध्ये. ह्या फरक सर्वात महत्त्वाचा आहे. आणि ज्याच्यामध्ये भेसळ नाही, एक समान आहे, म्हणजे हे वाण चांगलं बियाणं आहे याची खात्री पडते.